ते तुमच्यावर अन्याय केला, तुम्ही काय सांगता?
अन- अन्याय केला माझ्यावर. हा. माझं नाव दुर्पता श्रावण जाधव आहे. एका शिक्षकाने माझ्यावर अन्याय केला, माझा पुरेपूर फायदा घेतला त्याने. आणि विनयभंगाची केस दाबादाबी केली कर्मचाऱ्यांना हाताशी धरून, पोलीसवाल्यांना, इकडल्या तिकडल्या लोकांना हाताशी धरून केस भंग करून टाकली पूर्ण.
तुम्ही त्या शाळेवर काम वगैरे करत गेल्या का?
नाही नाही नाही.
अं, तुमच्या विनयभंगाचा काय कोण केला विनयभंग तुमच्यासोबत?
मी केलता त्याच्यावर गुन्हा दाखल.
बरं, तुमच्यावर कोण केला असं विनयभंग? तुमच्यावर कोण केला? त्यांचं नाव काय आहे?
यादव नागोराव नव्हारे.
अं, कुठं राहतात तुम्ही?
व- जुन्या कवठ्यामध्ये शाळा आहे त्यांची, वट्टेमोड महाविद्यालय.
अं, शाळेत कोणता महाविद्यालय?
वट्टेमोड माधवराव पाटील महाविद्यालय.
कोर्टामध्ये आहे.
हा, कवठ्यामध्ये.
तुमची कलेक्टर काय मागणी आहे?
त्याला निलंबित करण्यात यावं आणि मला न्याय द्यावा.
अं, पोलिसने वगैरे तुमची केस वगैरे काय घेतली का?
घेतली, पण ते सगळे दाबादाबी करून टाकून दिले.
म्हणजे तुम्हाला काही न्याय भेटला नाही?
नाही नाही, मला नाही भेटला नाही.
शासनाकडून तुम्हाला न्याय पाहिजे.
हा, न्याय पाहिजे मला.
तेव्हा आता कलेक्टर तुम्ही तुम्हाला कोणी विचारायला आलं का? पोलीस वगैरे बसल्या?
नाही नाही नाही.
कोणी नाही?
नाही.
म्हणजे कलेक्टरकडे त्यांनी दावादाबीच केली.
आता काय केले माहिती.
तुम्हाला कोणी विचारायला वगैरे नाही?
नाही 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 आले.
बरं, याचं तुमचं समोरचं पाऊल काय राहिलं?
संबंध पाऊल न्याय पाहिजे मला, बाकी काय नाही, न्याय पाहिजे मला.
प्राध्यापक प्रभाकर मसाजी वाघमारे, आझाद समाज पार्टी जिल्हा प्रभारी नांदेड. ज्या मातंग समाजाच्या महिलेवर यादव नागोराव नव्हारे या नराधमाने तिला फूस लावून तिचा शारीरिक मानसिक छळ करून तिच्यावर विनयभंग केला, तिच्यावर खोटा दा गुन्हा दाखल करून खंडणीचा तिचा अपमान केला, या नराधमाला कठोर शासन व्हावं.
थोडं खाली.
नायगाव पोलीस स्टेशननं जी हातमिळवणी केली त्या नायगाव पोलीस स्टेशनच्या पी आयवर आणि जो कोणी ठाणे अंमलदार आहे चौकशीमध्ये त्या दोन्हीवरही कारवाई करण्यात यावी आणि त्या अरुण बालाजी मुधळला आणि श्याम शिंदेला ह्या तिन्ही लोकांना ज्यांनी या महिलेच्या घरावर, नायगाव येथील घरावर त्यांनी ताबा केला जबरदस्तीने, त्या ताबा करणाऱ्या अरुण बालाजी मुधळवर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल आहे नायगाव पोलीस स्टेशनमध्ये. नायगाव पोलीस स्टेशनच्या पी आय आणि जो कोणी त्याच्यामध्ये आयो आहे या आयोवर आणि पी आयवर त्वरित माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी, एस पी साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्या महिलेला न्याय द्यावा. अन्यथा आझाद समाज पार्टी रस्त्यावर उतरून या विषयाचा छडा लावेल आणि जागोजागी तालुका तालुक्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या गोष्टीचा निषेध होईल. म्हणून प्रशासनाला विनंती आहे की आपण या महिलेला त्वरित लवकरात लवकर न्याय द्यावा. ती महिला पीडित आहे आणि अपंगसुद्धा आहे. त्या महिलेच्या पाठीमागे कुणी नाही. ती एक मातंग समाजाची महिला असून तिच्यावर अन्याय झालेला आहे. तो अन्याय शासनाने ताबडतोब दूर करावा आणि तिला न्याय मिळवून द्यावा. अन्यथा आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून
महिलेवर अत्याचार को- कोणी केला, त्यांचं नाव काही?
अ, तो शिक्षक आहे माधवराव पाटील वट्टेमोड, एक जुना कौठा येथे त्या त्याची संस्था आहे, त्या संस्थेवर तो शिक्षक आहे. त्या शिक्षकांनी या महिलेवर तिला फूस लावून बरेच वेळा
संस्थेचं नाव काय आहे?
माधवराव पाटील वट्टेमोड वट्टेमोड जुना कौठा नांदेड, त्याचं नाव आहे यादव नागोराव नवहारे, तो शिक्षक आहे. ती एक संस्था आहे आणि संस्था ही ही पण अशीच आहे. त्या संस्थेवर सुद्धा गुन्हा दाखल झालेला झाला असला पाहिजे, त्या संस्था चालक चालकावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि याच्यामध्ये जे असे बोगस शिक्षक भरलेत जे की माणुसकीला काळिंबा फासणारे आणि शिक्षक या नावाला कलंक नाव लावणारे,
ॲट्रॉसिटी ॲक्टने जे गुन्हा दाखल झाला नायगाव पोलीस स्टेशनमध्ये, तिथल्या पोलीस प्रशासनाने काही त्यांच्यावर कठोर काही कारवाई केली का?
त्यांच्यावर फक्त गुन्हा दाखल झाला पण त्यांना लॉकअपमध्ये टाकलं गेलं नाही, त्यांना अटकपूर्व जामीन दिली. आणि या आरोपीने आणि तिथल्या आयो जो चौकशी ठाणे अंमलदार आहे, पी आय आहे, यांनी हातमिळवणी केली आणि हातमिळवणी करून त्या आरोपीला तक तक्रारदाराला साथ न देता आरोपीला साथ दिली आणि जो फिर्यादी आहे त्या फिर्यादीला त्याच्यावर अन्याय केला.
तुमच्या आता जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तुमची काय मागणी आहे एस पी ऑफिसकडे?
एस पी ऑफिसकडं आणि जिल्हाधिकारी साहेबांना एवढीच आमची विनंती आहे की त्यांनी या तिन्ही लोकांवर श्याम शिंदे आणि बालाजी अरुण अरुण बालाजी मुदळ ना ना यादव नागुराव नवारे ह्या तिन्ही आरोपीवर त्वरित कारवाई करून
तुमच्या मागण्या जर समोर आता पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही समोर पाऊल काय उचलणार?
आम्ही जिल्हा जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन करणार. आणि असे मातंग समाज नाही तर अनेक अशा बहुजन बहुजनातील प्रत्येक समाजावर जर अन्याय होत असतील तर आझाद समाज पार्टी हे खपून घेणार नाही. रस्तो रस्ती रस्ते जाम करण्याचा प्रयत्न.